गाईज, मी आत्ता आलेली आहे अमृतेश्वर या मंदिरामध्ये आणि हे पेशवेकालीन मंदिर आहे आणि हे आहे शनिवार पेठमध्ये आणि हे खूप प्राचीन मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे आणि ह्याचं आर्किटेक्चर तुम्ही बघू शकता, एकदम दगडामध्ये कोरलेलं आहे, खूप छान. इथे दोन मंदिर आहेत, तर या साईडला एक मंदिर आहे आणि या साईडला एक मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता हे जे वर दिसतंय हे मंदिर इकडे आहे. आलेले आहे मेन एंट्रन्स आहे ह्यांचा इथला, हा हा मेन एंट्रन्स आहे. इथून अमृतेश्वर मंदिराला आधी दरवाजा होता, तर आता एंट्रन्स त्यांनी दुसऱ्या साईडहून केलेला आहे आणि हे मंदिर एकदम जवळ शनिवार वाड्याच्या जवळच आहे. सो माझा ब्लॉग मी आता मी इथेच एंड करते. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका.